नाही, कोण मिरच्या खात नाही, हा कोणी पोळी खात नाही, कोणी काळं तिखट खात नाही, हा कोणी पान खातं पण त्यातला कात पाळतं, हा त्याला कोण देत बी नाही आणि ओळखू बी येत नाही. आपण नियम करतो ना काही ना काय. तसं मला एक गिराईक भेटलं, मला म्हणला वडील वारले तर म्हणला मी भजन पाळू का? मी घाल दगडा आम्हाला म्हणलं. तुका म्हणे येते भजन प्रमाण काय थोडं पण जाळ.
आणि थोडं पण जाळावे.
भजन सगळ्यांनी करावं, भजन कुठवरही करावं. एक बोल सुस्पष्ट बोलावा,
एका
वाचे हरी हरी म्हणावा,
वाचे हरे हरे म्हणावा.
संत समागम धरावा,
संत समागमे म्हणावा.
तेने ब्रह्मानंद होय गवागा.
ब्रह्मानंद
नरहरी रामा गोविंद नरहरी रामा गोविंद देवा, नरहरी रामा गोविंद देवा. काय बोलायचं ते वारकऱ्यांनी स्पष्ट बोलावं, एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा, संत समागम धरावा, तेने ब्रह्मानंद होयला आगवा.
हरी हरी म्हणावा.
आपल्या घरी दररोज संत यावेत, दररोज महाराज. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा शिने.
जन्मीचा शीन गेला.
हा संत पाहिल्याबरोबर समाधान वाटावं महाराज. झाले समाधान तुमचे देखिले चरण.
चरण.
तुम्हाला बघितलं आनंद वाटला, मला तुम्ही बघितलं तुम्हालाही आनंद व्हावा. मी तुम्हाला पाहिलं, असू दे येडी वाकडी टाळ माग मर होईल, स्वर लागायचं नाही, पण आम्ही देवाचं चिंतन करतो ना. हा कळला का? महिला मंडळ तुमच्या पाया पडतो, असल्या लग्नाच्या पोरी तर देऊन टाका बघा. गावगाव गावगाव बिगर लग्नाचं संडे तसंच आहे आहो. तुम्ही जर मुली ह्या मुलांना नाही दिल्या, ही मुलं माळ परडी घेऊन तुळजापूरला जाते बघा.
म्हणून आता बामणाकडे जाताना सुद्धा त्या पोरीची पत्रिका नेऊ नका, तिच्या आईची न्या. ही गावगावच्या बाया पुरुषांची लग्न होऊ दे नाही ती व. हा सगळ्याच नोकरदार मागते त्या जमीन चांगली होय, हिनं कवा कामाला जाते तुझी पोरगी. अहो शेती करायला अंगात कांड लागतं, मृदंग वाजवायला नॅट लागतं, मोबाईल कोणचा का असना नेट लागतं, नेट. हा ओघ होत नाही. म्हणून करता ही तुमची पोरं तुळजापूरला गेली तर आईच्या आरामध्ये त्या प्रांगणात गाणं म्हणते ती बघा. आराधी आलाय नवा नवा ह्याला उदबत्ती लावा.
आराधी आलाय नवा नवा ह्याला उदबत्ती लावा.
आराधी आलाय नवा नवा ह्याला उदबत्ती
ओ आराधी आलाय नवा नवा ह्याला उदबत्ती लावा.
ए घालावा गोंधळ आमचा घालावा गोंधळ,
ए घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
वाजे हरिनाम संबळा, वाजे हरिनाम संबळा,
हरिनाम संबळ, हरिनाम संबळ.
घालावा गोंधळ आमचा घालावा गोंधळ.
घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
गंबळांग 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 घालावा गोंधळ.
आमचा घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
ए दहा पाच घाला येऊ आम्ही तुमच्या गोंधळाला येऊ. काम क्रोध बकरा मारा पूजा रुक्माईच्या घालावा गोंधळ.
आमचा घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
गम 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 गम. जेथे विठूचे देऊळा तेथे तुकयाचा गोंधळ घालावा गोंधळ आमचा.
आमचा घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, घालावा गोंधळ.
मग सांगा मला महिला मंडळ, तुमच्या लेकरांना आयुष्यात असलीच गाणी म्हणायची का? म्हणून लग्न होऊ द्या. दुधाचा धंदा करतोय, ऊस आहे, आहे की नाही, पिठाची गिरणी चालवतोय, व्यापार करतोय, खात्यावर पैसे तर द्या की पोरगी आव. हा आमच्या स्टँडवर तर शंभर दीडशे पोर आहे ती बघा, लग्न होत नाही ती, कारण ती पुड्या खाऊन खाऊन पुढचं दात पडल्याचं वाजंत्र्याचं वांगणाळ असल्यावानी तोंड आहे.
म्हणून करता हरिदासाची घरी.
हरिदासाची आघरे ओ, हरिदासाची आघरे ओ,
हरिदासाची
हरिदासाची घरे माझ्या उपजा जन्मांतरे, माझ्या उपजा जन्मांतरे, म्हणशी काय मागा, म्हणशी काय मागा,
उपजा जन्मांतरी, माझा उपजा जन्मांतरी, मनाची काय मागा. हरिदासाची घरी माझा उपजा जन्मांतरी, माझा उपजा जन्मांतरी, माझा उपजा जन्मांतरी.
हरिदासाची घरी माझ्या उपजा
माझा उपजा
हरिदासाची
हरिदासाची घरी मजा उपजवा जन्मांतरी.